कराड नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षानं नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे कराड शहरामध्ये जो बारा तेरा नगरसेवक काँग्रेसच्या हाताच्या चिन्हावर उभे आहेत त्यांचा प्रचार करण्याकरता मी बाहेर पडलेलो आहे कराडकरांनी माझ्यावर प्रचंड प्रेम केलेला आणि त्यामुळं त्यांचे आभार व्यक्त करायला मी आलेलोच आहे परंतु आज आमचे उमेदवार पठाण हे पदाच्या आहे ते निश्चित निवडून येतील महाराष्ट्रात इतिहास घडेल याची मला खात्री आहे आज करा शहरामध्ये शांती पाहिजे आता कोटाला तुम्ही रोजगार करताय कष्टाळ माणसाय तो रोजगारचा शांततेने करायचं असेल करांमध्ये दंगा काही कुठं हाणामारी व्हायची नसेल कराड शहरामध्ये कायमची शांतता प्रस्थापित करायची असेल तर कराड शहरामध्ये सर्व धर्म समभावाचं वातावरण निर्माण करावं हो लागेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हीच कल्पना केली होती की या देशामध्ये कुठले एका धर्माचं राज्य असणार नाही सर्व धर्म समाज चांगला उमेदवार असेल त्याला सगळ्या समाजातले लोक निवडून त्यामुळं आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही सगळ्या कराड शहरात जातोय प्रतिसाद चांगला आहे काय की लोकांच्या मनात जर इच्छा असेल तर इतिहास घडेल तारीख लिखोगेल काही आज बघा म्हणजे सांगली मे कोल्हापूर मे पुणे इतिहासा बनवू हिस्ट्री बनवूया आणि एवढीच विनंती करतोय की तुम्ही इतिहास घडवा काय झालं तर इतिहास तुम्हाला माफ करणार नाही पुन्हा काय घडलं तर मग पुन्हा पुढे जायचं पुन्हा कडे जायचं इतिहास आणि मी आहे नगरपालिका चांगलीच चालेल